फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस नमस्कार वेळ कमी आहे आणि दोन बॉल मध्ये दोन छक्के मारायचे जेवढं शक्य होईल तेवढं बोलण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो विलास सहकारी साखर कारखान्याच्या आज संपूर्ण या परिसरामध्ये महाराष्ट्राचे ज्येष्ठ सर्वांचेच लोकप्रिय नेते आणि आपण सर्वांचे मार्गदर्शक ज्यांनी या लातूरच्या मातीतून विचारातून एक नवा इतिहास घडवला आणि ज्यांनी लातूरच्या याच मातीतून महाराष्ट्राचं खंबीर असं नेतृत्व केलं असे लोकनेते आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या पूर्ण कृती पुतळ्याच्या अनावरणाच्या समारंभाला उपस्थित असणारे इथे ज्यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाचं आज या ठिकाणी अध्यक्षस्थान आणि पुतळ्याचं अनावरण झालं तसे आदरणीय राज्याचे ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे नेते महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब इथे उपस्थित असणारे काँग्रेस पक्षाच्या धुरा समर्थपणे सांभाळणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊजी पटोले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय पृथ्वीराजी चव्हाण साहेब इथे उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आणि राज्याचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आदरणीय जयंतराव पाटील साहेब अर्धा शुगर इन्स्टिट्यूटचे आमचे मार्गदर्शक सहकार क्षेत्रात एक अत्यंत जा ू व्यक्तिमत्व आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब उपस्थित देशमुख कुटुंबातील सर्व सदस्य आदरणीय कागद ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वेजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलोत चे आमचे तरुण तडफदार नेते माजी मंत्री आदरणीय अमितजी देशमुख सन्मान्य संबंध राहिले किंवा माझे सुद्धा आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचे संबंध किती जिवाळ्याचे राहिले आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी थोडक्यात सांगण्याचा एक मनापासून प्रयत्न करणार आहे मी ज्याच वेळ घेणार नाही मी एवढं सांगणार आहे की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांची कारकिर्द ही यूथ काँग्रेस बाबुळगावचे सरपंच पंचायत समिती सदस्य एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून लातूरकरांच्या आशीर्वादाने या परिसरातून विधानसभेचे आमदार विधिमंडळाचे सदस्य म्हणून ही सुरुवात झालीच परंतु स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब असतील आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब साहेब असतील यांच्या आशीर्वादाने जे काय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना त्यांच्या सार्वजनिक जीवनात संधी मिळाली आणि त्या संधीचं जे सोनं त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये की पासून जे मंत्रिमंडळातले एक वरिष्ठ मंत्री म्हणून जे काही केलं ह्याला संपूर्ण महाराष्ट्र साक्षीदार एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये त्यांची आणि पतंगराव कदम साहेबांची ओळख झाली दोघही विधिमंडळात एकाच वेळी विधानसभेमध्ये आमदार म्हणून गेले आणि त्या क्षणापासून त्या प्रसंगापासून त्यांची एक घट्ट मैत्री झाली आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब साहेब एक माझ्या वडिलांवर प्रचंड जिवळा आणि आमच्या वडिलांच्या कर्तृत्वावर असणारा त्यांचा एक सन्मान होता मला आठवत की स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्या काळामध्ये फार अशी महाराष्ट्रातली राजकीय अद्भुत अशी परिस्थिती होती ज्यावेळेस नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव ला झाली होती आणि महाराष्ट्राच्या अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस विलासरावजी देशमुख साहेब एक फौदा फौलादी पुरुष म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणात समोर आले आणि तरी महाराष्ट्राची धुरा या ठिकाणी सांभाळली आणि महाराष्ट्राच्या समा काँग्रेस पक्षाला आधारामध्ये मध्ये त्या वडिलांच्या सांत्वनासाठी सुखद विलासराव देशमुख साहेब पुण्यापासून ते मुंबई पर्यंत आले होते एक दिवशी एका महिना ओलांडल्यानंतर ते मुख्यमंत्री असताना अग्रदूर बंगल्यात आले आणि माझ्या वडिलांशी बंद गोली तब्बल एक अर्धा पाऊन तास नी चर्चा केली आणि सांगितली की पतंगरावजी कदम तुम्ही नुसते आज सुद्धा सांगायला हे करायला प्रत्यक्षपणे जीवनामध्ये मनाचा मोठेपणा लागतो आणि ते मनाचा मोठेपणा विलासरावजी देशमुख साहेबांनी केवळ त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांकरता नाही त्यांच्या नाही चिंतक करते तो करता सुद्धा जपासला म्हणून विलासरावजी देशमुख हे महाराष्ट्र नाही तर हिंदुस्थानातले एक त्या ठिकाणी एक आदराचा आणि सन्मानाचं एक व्यक्तिमत्व नेतृत्व ठरलं आदरणीय देशमुख साहेबांचा सा जी संस्था माझ्या वडिलांनी स्थापन केली त्या भारतीय विद्यापीठाच्या अनेक ऐतिहासिक प्रसंगांमध्ये अनेक वास्तूंमध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही शाळा कॉलेजेस उभे केले त्या प्रत्येक ऐतिहासिक प्रसंगामध्ये विलासराव देशमुख साहेबांचा सा त्याला स्पर्श लागलेला येईल त्या ठिकाणी येईल त्या प्रसंगामध्ये कुठलाही तरी कार्यक्रम डावायला नाही माझ्या साध्या गोष्ट सांगायची म्हणली माझ्या बंधूंच्या स्मरणात मी राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा या ठिकाणी भरवल्या होत्या मी देशमुख साहेबांना फोन केला थेट मोबाईलवर आणि त्यांनी उचलला आणि मला सांगितलं विश्व साहेब मला एका कार्यक्रमासाठी बोलवायचंय तुमची वर्षा बंगल्यातली ती वेळ हवी मला म्हटलं नेमका काय कार्यक्रम आहे मी म्हटलं साहेब माझ्या बर्दूणच्या सणात फुटबॉल स्पर्धा घ्यायच्यात आणि तुम्ही यावा अशी माझी इच्छा आहे मला म्हटलं ठीक आहे मी येतो म्हटलं कधी येऊ भेटायला मला म्हटलं अजिबात भेटण्याची गरज नाही विश्वजित अभिजितचा कार्यक्रम आहे ना नुसतं तू फोनवर सांगितलं ज्या दिवशी तू म्हणशील त्या दिवशी आणि त्या क्षणाला विलासराव देशमुख तिथं हसर राहतील ओढा मनाचा मोठेपणा असणारा मुख्यमंत्री मग महाराष्ट्रात कधी पाहिला नाही आज त्या मुख्यमंत्र्याची पदोपदी क्षणोक्षण या ठिकाणी आपल्या सर्वांना आठवण आणि जाणवते हे निश्चितपणे माहिती कुठल्याही कर्तृत्वान वडलांना सर्वात मोठा समाधान केवळ असतो जेव्हा आपली पुढची पिढी ही कर्तृत्वानी या ठिकाणी निघते आणि आज मला मनापासून आनंद वाटतो की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा वैचारिक वारसा कर्तृत्वाचा वारसा हा अत्यंत समर्थपणे या ठिकाणी अमित देशमुख धीरज देशमुख आणि रितेश देशमुख इथं सांभाळत आहेत आज अमितजींची जी, जी काय युवा नेता म्हणून या ठिकाणी आज सगळेजण आपण साक्षीदार आज धीरज देशमुख एक तरुण तडफदार विधिमंडळातले आमदार म्हणून आमचे काम करतात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन म्हणून आणि रितेशनी तर या ठिकाणी केवळ महाराष्ट्रात नाही तर हिंदुस्थानामध्ये या ठिकाणी मराठा समाजाचं लातूरकरांचं नाव पोचण्याचं काम केलं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही ओढ आणि मग संपूर्ण कद देशमुख कुटुंबाची पुढची पिढी आज समर्थपणे आज विलासराव देशमुख साहेबांचा सा या ठिकाणी एक विचारांचा वारसा कर्तृत्वाचा मनापासून मला या ठिकाणी आनंद आहे आणि म्हणून अमित भैया मला तुम्हाला नम्र विनंती जेव्हा जेव्हा काँग्रेस पक्ष या ठिकाणी अडचणीत येतो तेव्हा स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण येते दोन हजार चौदाला देशमुख साहेब हयात असते तर महाराष्ट्राची सत्ता ही कधी काँग्रेसची गेली नसती हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो आणि जर ही विलासराव देशमुख महाराष्ट्राच्या राजकारणात या ठिकाणी साहेब सक्रिय असते तर कुणाची हिंमत झाली नसती कुठला पक्ष तोडण्याची आणि कुठला कुटुंब तोडण्याची ओढही या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगतो परंतु जसं नव्याण्णव साली जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची फाटाफूट झाली विलासराव देशमुख साहेबांनी जसं नेतृत्व केलं त्यांना साथ देणारे रणजित देशमुख साहेब असतील विदर्भात रोहित दादाजी असतील आदरणीय बाळासाहेब थोरात असतील आदरणीय पतंगरावजी कदम साहेब असतील ही अशी जी मंडळी होती तशी अमित भैया तुम्ही टेम करा विश्वजित कदम बंटी पाटील तुमच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत आणि या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर पुन्हा एकदा आपल्याला काँग्रेस पक्षाचा एक नवा इतिहास परिवर्तन घडायचा असेल तर निश्चितपणे भविष्यात वर्तमान काळात म्हणत नाही नाही तर पुन्हा माझा कार्यक्रम होईल कारण वर्तमान काळात निश्चितपणे आदरणीय थोरात साहेब आदरणीय नाना पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला चांगले दिवस येतील यात कुणालाही शंका नाही आणि भविष्य काळात अमित भैया तुम्ही आम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू एवढं स्पष्टपणे सांगतो आणि म्हणून कुणी खचन जाऊ नका हे जे एका राजकारतात घडत आहे सध्या टीव्हीवर तुम्ही पाहतायत काय कोण वावड्या उठवत आपल्या उठवत हे आपरणारी कोण आहेत हे सुद्धा अमित भाईना आम्हाला चांगलं माहिती आहे पण जिथं अमित भाई आहेत आणि जिथं बंटी पाटील आहे तिथे विश्वजित कदम आहे काळजी करू नका आम्ही सगळे एक संघ आहोत आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते तरुण पिढी आम्ही एक संघ आहोत फक्त तुम्ही जनतेने तुम्ही लोकांनी जागरूकपणे आमच्या पाठीशी उभे राहा काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहा आदरणीय नाना पटोले साहेब हे आक्रमक नेतृत्व आहे पृथ्वीराज चव्हाण साहेब थोरात साहेब एक वैचारिक नेतृत्व आहे आदरणीय थोरात साहेबांना एक पस्तीस वर्षाचा राजकारणाचा दीर्घ काळ या सगळ्यांच्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे या ठिकाणी आज पुढी जबाबदारी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू आज दिलीपराव देशमुख साहेब या ठिकाणी व्यासपीठावर आहेत खरोखर साहेब तुमचा एक आदर्श आहे जसं तुम्ही देशमुख साहेबांना साथ दिली तसे माझे चुलते म्हणूनराव कदम दादांनी सुद्धा सांगली जिल्ह्यात माझ्या वडिलांना साथ दिली आणि आज एक आदर्श कुटुंब म्हणून देशमुख कुटुंब संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे मोठ्या आज एक आस्थेने प्रेमाने पाठवू आणि जो काय आदर्श तुम्ही घडवून आणला त्यासाठी देशमुख साहेब दिलीपराव देशमुख साहेब हा कुटुंब एक संघ ठेवण्याची जी जबाबदारी तुम्ही पार पाडली तुमचे मी महाराष्ट्राच्या वतीने तुमच्या मनापासून धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी आभार मानतो आज अनेक गोष्टी बोलण्यासारख्या मी एवढंच म्हणेल की आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या असंख्य आठवणी सांगण्यासारख्या माझ्या वडिलांच्या आठवणी वेगळ्या माझ्या आठवणी वेगळ्या पण असा माणूस महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुन्हा होणे नाही हे या ठिकाणी आज मी ठामपणे तुम्हाला सांगतो आणि म्हणून आज अमित भैया तुम्ही आज चांगल्या पद्धतीने लढत आहात आज या लातूर मध्ये तुमच्या व्यक्तिमत्वाने तुमच्या कर्तृत्वाने आज देशमुख साहेबांचा सा, विचारांचा सा, वारसा महाराष्ट्रामध्ये तुम्ही रोजण्याचं काम करताय आम्ही तुमच्या सोबत आहोत पुन्हा एकदा मी आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या आज प्रतिमेला नम्रपणे अभिवादन व्यक्त करून आज ह्या त्यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचं आज जे उद्घाटन झालं त्याकरता था संपूर्ण विलासराव देशमुख साहेबांच्या प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं आणि विकास सहकारी साकार करण्याच्या कार्यकर्त्यांचा संचालकांचा आभार म्हणून इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद